बोरी अडगाव येथे शेतकऱ्यांचे आमरण उपोषण. खामगाव तालुका दुष्काळग्रस्त घोषित करा व शेतकऱ्यांना हेक्टरी मदत व पीक विमा देण्यात यावा, सक्तीची वसुली थांबवा या मागणीसाठी बोरी अडगाव येथील श्याम कीर्तने, वासुदेव बोरपी, किशोर तायडे, विठ्ठल ठाकरे, गजानन नाईक, विठ्ठल घोंगे, मुरलीधर ठाकरे या शेतकऱ्यांनी आमरण उपोषणाला सत्तावीस डिसेंबरपासून सुरुवात केली आहे. यावर्षी आसमानी संकटामुळे शेतकरी हवालदिल झाला आहे. एकवीस दिवसांच्या पडलेल्या पावसाच्या खंडामुळे शेतकऱ्यावर आत्महत्येची वेळ आलेली आहे. तरी खामगाव तालुका हा फक्त दुष्काळ सदृश परिस्थिती आहे असा नोंदविला गेला, परंतु तालुक्यातील शेतकऱ्यांचे अवकाळी पावसामुळे पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. याशिवाय कपाशीवर आलेल्या गुलाबी बोंडअळीमुळे कपाशी पिकात मोठ्या प्रमाणात घट झाली. शेतमाल पिकाला योग्य तो भावही मिळत नसल्याने बँकेचा थकीत कर्ज आहे व बँका सक्तीची वसुली करीत आहे. अशा विविध मागण्या घेऊन शेतकऱ्यांनी बोरी अडगाव ग्रामपंचायत कार्यालयासमोर उपोषण सुरू केले आहे.
मी वासुदेव रामभाऊ बोरपी, शेतकरी म्हणून बोरी अडगाव येथे उपोषणाला बसलेला आहो. उपोषण उपोषण कशा करता आहे? आमच्याकडे एकवीस दिवसाच्या वरील पावसाचा खंड असल्यामुळे येलो मोचकची बिया येलो मोचकच्या या रोगामुळे एकरी तीन ते चार क्विंटलची सोयाबीनला झडती लागली. त्यामुळे शेतकरी हवालदिल झाला, कारण त्याच्यावर आत्महत्येची पाळी आलेली आहे. तरी पीक विमा देण्यात यावा. येलो मोजकची मदत जी आहे नुकसान भरपाईची तातडीने शेतकऱ्या खात्यात टाकण्यात यावी. खामगाव तालुका दुष्काळ दुष्काळग्रस्त त्वरित घोषित करावा असे.